मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
आपला Namo shetkari महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आता PM किसान योजनाच्या बघा 21 हप्त्याची आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, इतर राज्यामध्ये बघा 26 सप्टेंबर रोजी PM किसान योजनाचा 21 हप्त्याचे जे काय पैसे होते ते प्रति शेतकऱ्याला हे 2000 रुपये हे वितरित केले गेले आहे. आणि परंतु बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की बघा आता महाराष्ट्रामध्ये अद्याप कोणत्या शेतकऱ्याला या योजनाचा हप्ता हे प्राप्त झालेला नाही. त्यामुळे बघा महाराष्ट्राचे शेतकरी हे चिंतित आहे. यावर एक शासनाने आता एक मोठा निर्णय घेता अखेर महाराष्ट्रासाठी देखील निधी मंजूर केली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा आणि बघा वितरण्याची तारीख आज जाहीर केलेली आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या तारखेला आणि किती वाजता हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे त्याच बघा तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सोबतच जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी ही बातमी समोर आलेली आहे. आता बघा मित्रांनो, आता PM किसान योजनांचा 21 हप्ता दिवाळीनंतर मिळाला होता, परंतु झालं असं की बघा आता पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बघा संदर्भात एक पाऊस झाला, त्याकरिता शेतकऱ्यांनी बघा मोठे प्रमाणात नुकसान झाले. आता शेतकरी हतबल झाले होते. त्या कारणामुळे बघा आता पंजाबचे मुख्यमंत्री व तसे बघा हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री यांनी केंद्र शासनाकडे मदतीची मागणी केली होती आणि ही मागणी केंद्र सरकारने मान्य करत बघा PM किसान योजनाचा हप्ता जो दर 4 महिन्याला मिळत असतो तो लवकरच देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मागील 4 दिवसामध्ये त्यांच्या खात्यात हे पैसे वितरित केले आहे. आणि त्यानंतर बघा दिलासा देणारा असा आले की बघा शेतकरी मित्रांनो, आता दिलासा असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे की बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नुकसान झाले. आता लक्षपूर्वक आहे की शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो बघा, आता बघा हे PM किसानचा 21 हप्ता जमा झालेला आहे, पण बघा पंजाबमध्ये झालेला आहे व तसे बघा हिमाचल प्रदेशमध्ये झालेलं आहे व तसे बघा उत्तराखंड या 3 राज्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा पैसे PM किसानचे बघा 21 हप्ता जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा या 3 राज्यामध्ये म्हणजे बघा पंजाबमध्ये सर्वात जास्त पावसामुळे नुकसान झाले होते, दुष्काळग्रस्त म्हणून बघा, व तसे हिमाचल प्रदेशमध्ये पावसावारे खूप भरपूर सारे शेतकऱ्याचे नुकसान झाले आणि उत्तराखंडमध्ये सुद्धा भरपूर सारे नुकसान झाले होते. पण शेतकरी मित्रांनो बघा आता या तिन्ही राज्यापैकी सर्वात जास्त नुकसान झालं ते म्हणजे की महाराष्ट्राचं. तरीसुद्धा अजूनसुद्धा शेतकऱ्यांच्या बँकेकडून बघा PM किसानचा व तसेच Namo shetkari योजनाचा बघा 8वा हप्ता आणि PMचा 21 हप्ता हे शेतकऱ्याच्या बँकेकडून जमा करण्यात आलेला नाही. कारण की शेतकरी मित्रांनो बघा या तिन्ही राज्यापेक्षा सर्वात जास्त म्हणजे बघा महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो ते बी तुमच्या आता प्रतीक्षेत संपलेले आहे, कारण की आता बघा राज्यामध्ये हे देखील आता मोठ्या प्रमाणात आता पाऊस कोसळला आहे याकरिता केंद्र सरकारने लक्ष देता नव्हते. त्याचनंतर बघा राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे मागणी करत आली आणि अखेर आज केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायचीच राहिली. आता बघा पंजाब आणि हिमाचल आणि बघा उत्तराखंड या तीन राज्यामध्ये का पैसे जमा करण्यात आलेले आहे? कारण की आज बघा शेतकरी मित्रांनो आता इथली निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या कारणामुळे सुद्धा लवकर पैसे बघा महिन्याच्या लवकरच पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता या निवडणुकीच्या तुम्हाला कळलेच असेल की निवडणूक असल्यावर बघा व तसेच शेतकरी मित्रांनो आता आपण इम्पॉर्टंट ही गोष्ट होती आपल्या सांगण्याच्या आधी. आता बघा राज्यामध्ये हे देखील आता मोठ्या प्रमाणात आता पाऊस कोसळला आहे, याकरिता केंद्र सरकारने लक्ष दिले नव्हते. त्यानंतर बघा आता राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे मागणी करिता आली आहे. अखेर आज केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की बघा आता PM किसान योजनाचा 21 हप्ता महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि बघा अखेर प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा PM किसान योजनाचा 21 हप्ता तसेच बघा महाराष्ट्रासाठी वितरित केला जाणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता मित्रांनो हा हप्ता मिळणार तरी कधी? आता बघा त्याच्यावर जो बोलले ठरले आहे ते सरकारने आता सध्या निधी मंजूर केली आहे. बघा 21वा हप्ता तो 2000 रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यात जास्तीत जास्त 28 ऑगस्टच्या आधीच बघायला मिळणार आहे असं शासनाने सांगितले आहे. काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे तारीख फिक्स करता आली नव्हती. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता 28 ऑगस्टला शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला माहीतच आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता 28 ऑगस्ट म्हणल्यावर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला डायरेक्ट हे पैसे जमा होणार आहे. आता बघा अडीच असल्यामुळे बघा अडचणी असल्यामुळे आता तारीख फिक्स करत आली नाही, म्हणून तुम्हाला 28 ऑगस्ट 2025च्या आधीच PM किसान योजनाचा 21 हप्ता खात्यावरती येणार असल्याची महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता खरंच ही 28 तारखेला हा हप्ता येतो का ते बघायला लागेल. याकरिता बघा तुम्हाला काय प्रतिक्रिया आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या राज्यात आज पैसे मिळणार बघा कोणत्या सर्वातच बघा हे टप्प्यावारी पैसे मिळणार आहे. कारण की बऱ्याच असे शेतकरी आहे बघा काही तांत्रिक अडचणी येत असतात त्याला eKYC व तसे बघा आधार सीलिंग तसे DBT link direct benefit transfer अशामुळे बघा शेतकऱ्याला हे प्रॉब्लेम येत असतात. म्हणून शेतकरी मित्र बघा कोणत्या बँकेमध्ये आता पैसे जमा होणार आहे. बघा सर्वात महत्त्वाचे शेतकरी मित्र बघा पंजाब नॅशनल बँकमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे व तसे बघा इंडियन बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. व तसे बघा शेतकरी मित्रांनो सेंट्रल बँकमध्ये bank of India, bank of Canada, HDFC bank व तसेच बघा Kotak Mahindra bank, bank of Maharashtra, post office bank म्हणजेच की सर्वात महत्त्वाचे म्हणजे डाक विभाग बघा पोस्ट ऑफिस बँक सर्वात महत्त्वाची आहे. या सर्वच बँकेत आता टोटल 4000 रुपये पडणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे बघा आपण तुम्हाला हे 18 जिल्ह्याचे नाव सांगणार आहोत. शेतकरी मित्र बघा आता हे पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व तसेच बघा जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा जर तुमच्या बँक खात्यात ही निधी जमा झाली नसेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे बघा 28 म्हणजे 28 तारखेच्या आधी तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही डिक्लेअर तारीख नाही आहे. बघा काही अडचणी असल्यामुळे तारीख फिक्स करता आली नव्हती, म्हणून तुम्हाला बघा 28 ऑगस्ट 2025च्या आधीच PM किसानचा 21 हप्ता खात्यात येणार असल्याचे महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. आता खरंच हे 28 तारखेला हप्ता येणार का? बघा बऱ्याच शेतकऱ्याचे हे प्रश्न होते. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट सांगतो. बघा आता आपण तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की बघा पंजाब तसे पंजाब, हिमाचल प्रदेश व तसे बघा उत्तराखंड या तिन्ही राज्यापेक्षा सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये नुकसान झालेले आहे. तरीसुद्धा बघा पंजाबमध्ये पैसे 21 हप्ता PMचा मिळाला व तसे बघा हिमाचल प्रदेशमध्ये PM किसानचा 21 हप्ता मिळाला. तसे बघा शेतकरी मित्रांनो उत्तराखंडमध्ये सुद्धा PM किसानचा 21 हप्ता मिळाला. पण मात्र शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रामध्ये अजूनसुद्धा पैसे मिळाले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणत्या कारणामुळे बघा आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे बघा पंजाबमध्ये बघा निवडणूक आहे, तसे बघा उत्तराखंडमध्ये निवडणूक आहे, तसे हिमाचल प्रदेश बघा आता निवडणुकीच्या काळामध्ये बघा 4 महिनेसुद्धा झाले नव्हते, तरीसुद्धा बघा PM किसानच्या 4 महिन्याच्या आधीच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात आलेले होते. कारण की शेतकरी मित्रांनो भरपूर सारे पंजाबमध्ये भरपूर शेतकऱ्याचे भरपूर सारं नुकसान झालं होतं, शेती वाहून गेली होती बघा, पिकं वाहून गेले होते, घर वाहून गेले होतं, काही लोक मृत्यूसुद्धा पावले होते. अशामुळे बघा पंजाबमध्ये सर्वात लवकर पैसे शेतकऱ्याचे जमा केलेले आहे. तसे बघा हिमाचल प्रदेशमध्ये अशाच प्रकारे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. तसेच उत्तराखंडमध्ये सुद्धा अशाच प्रकारे शेतकऱ्याचे बघा भरपूर काही नुकसान झालेले होते. त्यामुळे सरकारने हे लक्षात घेता बघा या तिन्ही राज्यामध्ये PM किसानचा बघा शेतकरी मित्रांनो 21 हप्ताही जमा करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता नंबर लागलेला आहे महाराष्ट्राचा, म्हणजे बघा बऱ्याच शेतकरी बघा महाराष्ट्रातून भरपूर सारे असे कमेंट्स येत आहे बघा शेतकऱ्याची. बघा आता मला PM किसानचा बघा 21 हप्ता कधी जमा होणार? आता शेतकरी मित्र बघा त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली नाही आहे, फक्त तुम्हाला अंदाज मीडिया न्यूजच्या मीडियासोबत हे अंदाज शेअर करण्यात येत आहे. आता शेतकरी मित्रांनो जेव्हा त्यांची तारीख जाहीर होईल तो GR प्रसिद्ध होणार आहे. ठीक आहे, तर अजूनसुद्धा त्यांची तारीख जाहीर झालेली नाही, फक्त हे मीडिया रिपोर्टचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अशाच जेन्युइन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.